छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.
लाख मराठा.
गोंदवले येथील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चाललेले मराठा समाजाचे साखळी उपोषण अजूनही चालूच. गोंदवले बुद्रुक येथे चालू असलेल्या मराठा समाजाच्या साखळी उपोषणाला जवळजवळ 2 महिने पूर्ण झाले असून ते अद्यापही सलग चालू आहे. उपोषणाच्या ठिकाणी रोज सकाळी मनोभावे छत्रपती शिवाजी महाराजांची आरती केली जाते. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांना 24 तारखेपर्यंत मुदत दिली असून त्या दिवसापर्यंत आंदोलन चालूच राहील आणि पुढील निर्णय जरांगे पाटलांच्या आदेशानुसार घेतला जाईल. 24 तारीख 6 ते 7 दिवसांवर आलेली असून त्या दिवसांपर्यंत सरकारने त्वरित निर्णय घ्यावा असे आवर्जून सांगण्यात आले. निर्णय नाही झाला तर जरांगे पाटलांच्या आदेशानुसार तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे, गोंदवले, मान.
आज या ठिकाणी सकल मराठा समाजातर्फे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आम्हाला मराठा समाजामध्ये जवळजवळ 90% कुटुंब हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, मागास झालेले आहेत, तर त्यांना शासकीय सवलती मिळाव्यात म्हणून आम्ही आरक्षणाची मागणी करत आहोत. यामध्ये आम्हाला स्वतंत्रपणे आरक्षण मिळालं पाहिजे आणि जर कुणबीमधून आम्हाला ओबीसीमधून आरक्षण दिलं तर ओबीसीची जी 19% टक्केवारी आहे त्यामध्ये वाढ करून त्यात 16% मिसळून 19 अधिक 16 बरोबर 35% आरक्षण आम्हाला ते मिळालं पाहिजे, तरच त्या आरक्षणाचा आम्हाला उपयोग होईल. अन्यथा त्या 19%मध्ये जर ओबीसीमध्ये आम्हाला घातलं तर त्याचा फारसा काही उपयोग होणार नाही. तेव्हा ओबीसी अधिक आमचं जे कुणबीचं 16% होतं मराठ्यांचं ते मिळून 35% आरक्षण आम्हाला मिळावं आणि हे जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आमच्या सकल मराठा समाजातर्फे आम्ही हे तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
माननीय मनोज जरांगे साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही गोंदवलेकर पुन्हा एकदा सकाळी उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि गोंदवल्यातील इतर समाज बांधव आमच्या बरोबर आहेत. त्यामुळे सरकारला मी सांगू इच्छितो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आम्ही कुणबी आहोत. आमचा राजाही कुणबी होता, तेव्हा आम्हाला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. आणि सरकारने आता पळवाटा काढू नयेत आणि या सरकारने जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर महाराष्ट्रात एवढा मोठा उद्रेक होईल, या राज्याचे मुख्यमंत्रीच काय, देशाचे पंतप्रधान आले तरी तो मिटवता येणार नाही. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की आतापर्यंत तुम्ही ओबीसी समाजाच्या नेत्यांना पुढं करून तुम्ही तुमची पोळी भाजून घेतली, पण आता यापुढे हे चालणार नाही. अशी दुटप्पीपणाची भूमिका तुम्ही सोडून द्यावी आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावं. नाहीतर तुम्हालाही माहिती आहे, मुंबईलाच काय, दिल्लीच्या तख्ताला एक घाम फोडण्याचा आमचा इतिहास आहे. बोला छत्रपती महाराज की जय. मनोज जरांगे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जिथे नजर तिथली खबर, Khabar gavakdchi.